आपण भातशेतीचा पहिला व्हिडिओ केला होता काही दिवसांपूर्वी काजरघाटी या गावात. त्याच गावात आणि त्याच शेतात आम्ही पुन्हा येऊन पोहोचलो. ही जागा मला खूप आवडली होती. किती छान वाटतंय ना हे शेत. तर यावेळी पुन्हा इथे येण्याचा उद्देश हा होता की आपल्याला SRT या शेती पद्धतीच्या काही गमती जमती जाणून घ्यायच्या होत्या.
पाणी जास्त वाटतंय काय जास्त परवापेक्षा?
असेल भरती थोडीशी. इकडे जायचंय का?
हो.
या शेतापर्यंत चालत येईपर्यंत आमची खऱ्या अर्थाने कसरत झाली, कारण बांधावरून चालत येताना बांधावरच धड चालायला जागा नव्हती. ही लोक रोज इथपर्यंत कशी चालत येतात ते तेच जाणत. उफ. हे असं एखाद्याला डबकं वाटेल, पण ती विहीर आहे आणि गोडं पाणी आहे म्हणे याचं.
माझं नाव विजय शंकर गोताड, राहणार पोमेंडी खुर्द, तालुका जिल्हा रत्नागिरी. मी SRT शेतकरी. गेली या वर्षीचं 11 वर्ष आहे. SRT म्हणजे राईस रिजनरेटिव्ह तंत्र, हे माननीय श्री चंद्रशेखर दादा भडसावळे, कर्जत नेरळ यांचं तंत्र आहे. जून 5 जून या 2 दिवशी याची टोकणी केली. पहिले साच्याने होल मारून त्याच्यामध्ये 4-4 5-5 जे आणि सुपला असं खत दिलं. त्यानंतर आता 22 दिवसानंतर रिकाम्या जागा होत्या जिथे रुजलं नव्हतं तिथे त्यातलीच रोपं काढून ती भरून आता युरिया ब्रिगेड हे ती गोळी येते. युरिया ब्रिगेड DAP आणि युरिया असं मिक्स असतं. ती गोळी त्या 4 चुळांच्या मध्ये, इथे एक, 4 चुळांच्या मध्ये एक, इथे एक आणि इथे एक अशी ती गोळी दिली. यानंतर आता कोणतीही मशागत नाही, म्हणजे कुठलंही रासायनिक खत वगैरे यात पुढे आता म्हणजे पिके पूर्ण होईपर्यंत दिलं जात नाही. चांगली पद्धत आहे, कमी खर्चात आहे. याच्यामध्ये जमिनीचा पोत चांगला सुधारतो, जमीन सुपीक होती, जमिनीची धूप होत नाही, गांडूळ विपुल प्रमाणात होतात. पारंपरिकमध्ये आपण जी नांगरणी करतो आणि नांगरणी केल्यानंतर जी मळी वरची निघून जाते आणि चोथा राहतो, तसं याच्यामध्ये होत नाही.
मळी गेली म्हणजे त्याच्यातलं सत्व निघून जातं.
हा, सत्व निघून गेलं. गांडुळामुळे एक तर शेती जमीन भुसभुशीत गांडूळ करतो आणि म्हणजे पिकासाठी जे उपयुक्त जे आहे सूक्ष्म घटक वगैरे ते या जमिनीमध्ये तयार होतात. आणि गांडूळ आता तुम्ही कुठे इथे जवळ कुठूनही उचललं तरी तुम्हाला एक दोन गांडूळ कुठेही दिसतील.
सापड.
तो एक फायदा आहे. आणि जे रिकाम्या जागा दिसत आहेत त्यात आपल्याला वाटते की त्याच्यामुळे नुकसान होतं, तसं नुकसान होत नाही. उलट उत्पन्नात वाढच होते, उत्पन्न चांगलं येतं बाकीच्या.
आणि एका गवताच्या काडीला किती 300 एक दाणा असतो ना?
हो, 300 दाणा असतो एका लोक.
दाणा असतो. हे कुठले जात कुठली आहे?
हे अजित तृप्ती म्हणून आहे.
अच्छा.
120 दिवसाचं बियाणं आहे.
हां.
120 दिवस दिवसांनी.
आणि हे झाल्यानंतर तुम्ही या जमिनीमध्ये कुठलं पीक घेता का?
याच्यानंतर पावटा, कुळीत आणि ती पण SRT.
मग ती पण SRTनेच घेता?
त्याच्यात अंतर 1-1.5 फुटाचं अंतर असतं दोन पिका दोन रोपांच्या मध्ये.
बरं.
कुळीत हे आता 25 सेंटीमीटर आहे.
आणि हे अंतर किती आहे?
या दोन रोपांच्या मध्ये, म्हणजे दोन रोपांच्या मधलं अंतर 25 सेंटीमीटर आहे. आणि हा त्याचा हेड 100 सेंटीमीटर.
म्हणजे तुमच्या गावामध्ये बऱ्यापैकी ही SRT पद्धत, वाफा पद्धतीची शेती करतात.
आता सुरुवातीला आम्ही चौघं करत होतो.
थोडंसं वाटलं असेल ना, पण काय करतोय, नवीन करतोय, कसं होईल?
नाही, परंतु ज्यावेळी साहेबांनी जेव्हा ते पुस्तक दिलं वाचायला, त्यात पहिलंच क्लिक झालं की आपण दरवर्षी नदी जी भरतोय, नदीचा गाळ जो भरतोय त्याला आपणच कारणीभूत आहोत. की जर ही नांगरणी थांबवली, जमिनीवरचे अत्याचार थांबवले तर आपली जमीन सुपीक होईलच, आपल्याला एक चांगलं उत्पन्न, चांगलं उत्पादन खायला मिळेल. म्हणून की दादांचं की पुढे पुढे रासायनिक आपण बंदच करायचं. म्हणजे आता जे आम्ही युरिया ब्रिगेड वगैरे देतोय हां, ते भविष्यात हळूहळू बंदच होणार आहे.
खत,
कारण आता थोडीशी जमिनीला सवय पण झाली.
मग ते तुम्हाला काय सेंद्रिय वगैरे वापरावं लागेल?
नाही नाही, सेंद्रिय वापरायचीच गरजच नाही, कारण याच्यामध्ये जमिनीत आहे.
गरजच नाही.
पहिलं कसं होतं आहे की हे अगोदरच्या पिकाची मुळं याच्यात कुजत आहेत. आता आता भात, यावर्षी भात आहे.
म्हणजे आपण ती भाजणी वगैरे करत नाही त्याच्यामुळे?
हां, भाजणी करत नाही याच्यात. म्हणजे काय भाजणीमुळे मोठं नुकसान म्हणजे असं सूक्ष्मजंतू मरतात, जे जमिनीला हां, गरजेचे आहेत ते मरतात.
ते गरजेचे असतात.
आणि याच्यामध्ये त्यांचं तंत्राचं एक उद्देश असा आहे की ह्या पिकाची जे मुळं आहेत ती कुजली पाहिजेत खाली.
अच्छा.
ती कुजलीत की ऑक्सिजन आपोआप ऑक्सिजनला पुढच्या पिकाला ऑक्सिजन चांगला मिळतो.
मिळतो.
ती तशी प्रक्रिया आमची चालू आहे आता. म्हणजे आत्ताची मुळं आम्ही आता तुम्ही कुठे इथे बघितलं तर पूर्वीच्या गेल्या वर्षीच्या भाताची चूड इथे दिसतील तुम्हाला. हे बघा, हे इथे त्याचे खुटे आहेत.
ते गरजेचे आहेत का?
हे हां, ते तसेच ठेवलेले आहेत, ते काढलेले नाहीत. पावट्याची मुळं ती पण तशीच आहेत, तशीच ती काढले. ते कुजल्यानंतर त्यातून गांडूळ तयार होतं. गांडूळ हे बघा,
की जमिनीमध्ये असतंच ते.
हे गांडूळ आता तयार होते.
हां, गांडूळ तयार होत आहेत.
हां, आणि जेव्हा जास्त पाऊस असतो तेव्हा ते गांडूळ वरती येतात.
हां हां, अच्छा,
आता हे असेच गांडूळ भरपूर प्रमाणात असतील.
असतील.
हां, आणि नंतर उन्हाळ्यात खाली जातो.
खाली जातात, बरोबर आहे.
हां, आणि आता हे आम्ही रासायनिक जरी काही मारतोय, म्हणजे कीटक तणनाशक वगैरे मारतोय, त्या गांडुळाला इजा काहीच पोचत नाही.
हां, मग ते त्यांना काही इजा पोहोचत नाही, गांडुळांना पोहोचते. हा काय ॲप्लिकेटर
युरिया ब्रिगेड मारायचे ॲप्लिकेटर आहे.
सुरू करा,
अशा युरिया ब्रिगेडच्या गोळ्या असतात.
बघू बघू. अच्छा, हे आपल्याला विकत घ्यावं लागतं
हो, विकत घ्या. हे DAP आणि युरिया असं मिक्स असतं.
असं.
38 रुपये किलोचा दराचा रेट 38 रुपये किलोने मिळतात त्या ज्यावेळी.
हां, साधारण तुम्हाला किती किलो लागतं ते मग?
हां,
किती किलो लागतं शेतीला?
आता याला 16 किलो लागेल, 7.5 गुंठे. असं त्यांचं प्रमाण आहे 1 एकरला 70 किलो.
एक एकरला 70 किलो.
1 किलो.
पारंपरिक शेतीत किती लागलं असतं खत?
पारंपरिक शेतीमध्ये आता याला 40 किलो खत लागलं असतं पारंपरिकमध्ये, आणि बियाणंसुद्धा कमी लागलं.
हां
आता बियाणं याला एक 1.25 किलो लागलं, त्याच्यामध्ये 5 किलो लागलं.
हां,
एक 1.25 किलोमध्ये झालं आहे साधारण.
बरं.
कुठून म्हणजे अशी गोळी आहे ते असं
हं,
मारून एक गोळी इथे याच्यातून टाकायची,
हं.
खाली गेली की अशी गोळी इथे बसते,
अच्छा, आज जाते.
आत जाते. त्या
अच्छा, आज जाते.
त्यानंतर यामधल्या ह्या दोन चुड्यांना इथे हे मारायची, हे इथे गोळी टाकली, हे असं बसते तिथे.
हं, हं. हां,
त्यानंतर इथे असं टाकलं, अशी हा गोळी बसली.
ती गोळी बसली. खताची गोळी म्हणजे युरियाची गोळी आहे.
हां, युरिया शारीरिक कष्ट कमी होतात, वाकून टाकायला लागत नाही.
हं. लागत नाही.
एक माणूस एका दिवसाला 10 गुंठे क्षेत्र करतो.
हं.
त्यानंतर हे इथे असं मध्ये सोडायचं आहे, नंतर इथे परत
हं. असं
इथे असं टाकायचं. एका वेळी एकच गोळी टाकायची आणि ते वाकून वगैरे टाकायला लागत नाही.
एका वेळेला एकच गोळी टाकायची. हां, फुटवे आलेत त्याला, म्हणजे तिची वाढ झाली थोडक्यात.
हां,
झाले. हां, तिकडे त्या विदर्भ वगैरे या साईडला ही हे झाली आहे का? ह्याचा प्रचार प्रसार छान झालाय का?
मोठ्या प्रमाणात झाला.
मोठ्या आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांची अजून नाही.
आपल्याकडे सुद्धा झाला होता. आपल्याकडे जयगडला वगैरे तिकडे करत होते शेतकरी, परंतु ते का थांबले काही करत नाही. पण आम्ही आता आमचं हे 11 वर्ष आहे. 11 वर्षातला म्हणजे अनुभव चांगलाच आहे.
म्हणजे रत्नागिरीमध्ये काजरघाटीमध्येच एवढी ही वाफा पद्धतीची शेती खूप मोठ्या प्रमाणावर केली जाते का?
आता सध्या काजरघाटीमध्येच आम्ही आता 6-7 शेतकरी सोमेश्वरला आता एक हां, दोन आहेत.
सोमेश्वरला.
आणि जवळ इथे दुसरं
आणि रत्नागिरीमध्ये कुठे होते का?
रत्नागिरीमध्ये संगमेश्वर, जिल्ह्यात रत्नागिरी संगमेश्वर तालुका, संगमेश्वर तालुक्यात होते.
हां, म्हणजे अजून तेवढं म्हणावं तेवढं नाहीच लोक करत आहेत.
तेवढा काय प्रसार नाही. चार चार जे आपण दाणे टाकलेले असतात त्याला असे जे जास्त रोप फुटवे येतात. ते बाजाळ वाचते, नांगरणी वाचते, उकळणी वाचते, पेरणी हे.
म्हणजे तुम्हाला इथे ट्रॅक्टर, पॉवर टिलर याचा वापर करावाच लागत नाही.
करावाच तंत्राचं एक वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक वेळ अचूक साधावी लागते.
खरंय.
की पहिल्या सुद्धा टोकणी आहे ती पहिला पाऊस पडेल तर ती वेळ साधून ते भात टाकावं लागते. ती भात टाकण्याची वेळ, खतं टाकण्याची वेळ आणि तणांचं व्यवस्थापन हे केलं की हे तंत्र खूप सुंदर आहे, यशस्वी आहोत या तंत्रात.
तुम्ही आवाहन करा की सगळ्यांनी म्हणजे.
शेतकऱ्यांना आव्हान आहेच की जे जे हे बघतील त्यांना आम्ही मार्गदर्शन पण करू.
हो, आपल्याकडे मार्गदर्शक आहेत.
2 वर्षापूर्वी म्हणजे कोरोनाच्या अगोदर बरेच बचत गट घेऊन ही शेती बघून गेली, पण त्यांनी पुढे त्या
बघून गेले. काजरघाटी तुम्हाला ट्रॅक्टर मुक्त करायचं आहे.
ट्रॅक्टर मुक्त व्हावा आणि जी पडीक शेती आहे ना, ती पडीक शेती पण या तंत्राखाली यावी अशी इच्छा आहे.
बरोबर. पारंपरिक आहे आणि ही वाफा. हे पाहताय ना, बांधावरून कसरत करत करत इतक्या आतपर्यंत गेलो होतो आम्ही. SRT शेती पद्धतीचा हा व्हिडिओ आपल्या शेतकऱ्यांसोबत शेअर करा. हे व्हिडिओज बनवण्याचा उद्देशच हा आहे की या शेती पद्धतीचा प्रसार व्हावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Foody ARCHANA हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.